जर साध्या नजरेपेक्षा जास्त वेळ थांबते तेव्हा ती फक्त तुमचं बोलणं ऐकत नसते तर तुमच्यासोबत काही क्षण इमॅजिन करत असते अशा वेळी तिच्या डोळ्यातील चमक आणि डोळ्यांची हुबळं थोडे मोठे होतात शरीर असा हा नैसर्गिक रिॲक्शन आहे जेव्हा मनात काही खास भावना जागृत होतात तेव्हा एकदा तिची नजर तुमच्या ओठांवर थांबते तर कॉन्व्हर्सेशनपेक्षा तुमच्या जवळ येण्याचा विचार जास्त मनात चालू आहे समजून जा मानसशास्त्रात याला पॉवरफुल नजरेचा खेळ म्हणतात मित्रांनो जेव्हा हा खेळ सुरुवात असते खरी इंटेन्सिटी तेव्हा मांडते जेव्हा ती नजरेसोबत हलकीशी शारीरिक जवळ दाखवायला लागते जवळीक दाखवायला लागते आणि तेव्हाच कळतं की ती तुमच्या लक्ष्याचा केंद्रबिंदू आहात तुम्ही तिच्या लक्षाचा केंद्रबिंदू आहात मित्रांनो ती तुम्हाला मन लावून ऐकते जेव्हा एखादी स्त्रीला तुमची गरज असते तेव्हा ती तुम्हाला मन लावून ऐकते खऱ्या मनाने ऐकते ते फक्त साधं कॉन्व्हर्सेशन नसतं ती तुमच्या शब्दांमधून तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि तुमच्या चेहऱ्याच्या हवभवांमधून ती संकेत घेत असते मित्रांनो मानसशास्त्रात त्याला ॲक्टिव्ह एंगेजमेंट म्हणतात जेव्हा ती फक्त उत्तर देण्यासाठी नाही तर तुमच्या शब्दांचा अर्थ अनुभवण्यासाठी ऐकते मित्रांनो तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं बाकी सगळं ती ते इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते तुमच्या शब्दांवर हलक्या स्मित हास्याने प्रतिक्रिया देते तुमच्या कधी तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकंस ब्लश करते ही फक्त आदराची प्रतिक्रिया नसते मित्रांनो हा तिच्या मनातील तुमच्याबद्दलचा एक खास रस असतो एकदा एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर्स जास्त सक्रिय करतो म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं आणि त्या क्षणी बाकी काहीही महत्वाचं न वाटणं हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत आहे मित्रांनो बघा जेव्हा ट्विस्ट असतो तेव्हा ते फक्त ऐकत नाहीत तर तुम्हाला जाणून देते की तुम्ही त्यांच्या त्या ते क्षणाचे केंद्रबिंदू आहात आणि त्या क्षणानंतर तिच्या कृतीमध्ये एक बदल दिसू लागतो ती असा प्रयत्न करते की तुम्ही दोघे एकट्या राहाल आणि तिला तुमचा सहवास मात्र तेव्हा हवा असतो तेव्हा ती असे काही प्रयत्न करते की ती तुम्हाला तुमचं तुम्हा लक्ष तिच्यावर आकर्षित करते मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आपण पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत तो तोपर्यंत तुम्ही अशीच आपल्या चॅनल्सशी कनेक्ट राहा मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा मित्रांनो तुमचा एक सपोर्ट आणि एक लाईक नक्की एखाद्याचं आयुष्य बदलू शकते